या महाराष्ट्रामध्ये विचार करणारा मराठा समाज सुद्धा आहे, पण तो का गप्पा आहे हेच मला कळत नाही. का गप्पा आहे तो? का बोलत नाही? सत्य परिस्थिती का मांडत नाही? मोठे मोठे नेते आहेत, बोलायला तयार नाहीत. कसली भीती वाटते आहे निवडणुकीतील मतांची? मतं त्यांच्याकडे आहेत आणि आमच्याकडे नाहीत. अरे त्यांच्याकडे वीस टक्के आहेत, आमच्याकडे सगळे ऐंशी टक्के आहेत. त्यांना सांगा की बोलताना नीट बोला, पोलिसांवर हल्ले थांबवा. आणि मला सरकारच्या आमच्या लोकांना सुद्धा सांगायचं, पोलिसांच्या ते डीजी पासून कमिशनर पर्यंत, जर तुम्ही वेळेवर ऍक्शन घेतली नाही तर तुम्ही पोलीस पुढे काहीही करू शकणार नाही. अशी अशांतात अशांतता हे लोक जे आहेत या राज्यामध्ये माजवतील. मग तुम्ही काय करणार? फक्त हे हत्यार घेऊन, रिव्हॉल्वर घेऊन तुम्ही फक्त उभेच राहणार? आता बीडमध्ये लोक आमदारांची घरं पेटवली, हॉटेल पेटवलं, दोन दोन आमदार पेट्रोल बॉम्ब फेकले, बायका मुलं कशी तरी वाचली. तर क्षीरसागरच्या घरामधल्या बायकांनी तर मागच्या बाजूला गेले, भिंती भिंत मोठी होती, मुलांना खुर्चीवरून उभं राहून वरती धरलं आणि मुसलमान समाजाच्या लोकांनी ओढून घेतलं आणि घरी घेऊन गेले. छत्रपती शिवाजी महाराजांनी यांना हे शिकवलं? आपल्याच स्वकीयांवर हल्ले करा, बायका मुलांवर हल्ले करा. परंतु ही जी परिस्थिती जी आहे या महाराष्ट्रामध्ये विचार करणारा मराठा समाज सुद्धा आहे, पण तो का गप्पा आहे हेच मला कळत नाही. का गप्पा आहे तो? का बोलत नाही? सत्य परिस्थिती का मांडत नाही? मोठे मोठे नेते आहेत, बोलायला तयार नाहीत. कसली भीती वाटते आहे निवडणुकीतील मतांची? मतं त्यांच्याकडे आहेत आणि आमच्याकडे नाहीत. अरे त्यांच्याकडे वीस टक्के आहेत, आमच्याकडे सगळे ऐंशी टक्के आहेत.
आणि सांगणार काय? सगळ्या मराठ्यांना सरसकट कुणबी सर्टिफिकेट द्या. अरे वा, मला आता विचारायचं आहे, आपल्या इथेच आहे ना हर्षवर्धन पाटील, कुणबी सर्टिफिकेट पाहिजे का विचारा. आमचे जुने मित्र आहेत इथे विजयसिंह मोहिते पाटील पुढे आहेत आणखी, कुणबी सर्टिफिकेट घेणार का बोला. काकडे जायचं, कुणबी सर्टिफिकेट घेणार काय बोला. अरे बोला ना, तुम्हाला पाहिजे नको आहे ना तर नको तर नको म्हणून सांगा, पण गप का बसलात असे मग? कारण हा तर म्हणतो की सगळ्या मराठ्यांना कुणबी सर्टिफिकेट द्या सरसकट, म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकही मराठा शिल्लक राहणार नाही, सगळे कुणबी. बोला ना, बोलायला तयार नाही, शांत बसले सगळे. कशासाठी? निवडणुकीसाठी. शेवटी या समाजामधली जी अशांतता जी निर्माण होते आहे तिला आळा घालणार की नाही? मी अनेक वेळा सांगितलं, त्यांचं नेहमी म्हणणं की आमचे पण लेकरं बाळ आहेत, आमचे पण लेकरं बाळ आहेत. अरे आहे तुझी लेकरं बाळ, ती गरीब आहेत हे सुद्धा मला मान्य आहे, पण यांची सुद्धा आमच्या समोरच्या सगळ्या बांधवांची भगिनींची यांची पण लेकरं बाळ आहेत. प्रश्न असा आहे की हा गरिबी हटावचा कार्यक्रम नाही. पंच्याहत्तर वर्ष झाली दलित समाजाला आरक्षण मिळालं, एस पी झाले, कलेक्टर झाले, मोठे मोठे झाले लोक, पण आजही झोपडपट्ट्यांमध्ये दलित बांधव आहेत, गरिबी हटली नाही. काही लोकांना नोकऱ्या मिळतात, प्रतिनिधित्व मिळतं की त्यांना सुद्धा वरच्या लोकांबरोबर वरच्या स्तरांपर्यंत घेऊन येण्याचं काम या आरक्षणामध्ये आहे, म्हणून त्यांना वरती आणायचं. असं नाही की उद्या आरक्षण मिळालं तर सगळेचे सगळे झाले, सगळ्यांना नोकऱ्या मिळाल्या. अरे असं झालं असतं तर आमच्यामध्ये सुद्धा हे लाखो लोक बेकार का राहिले असते? आमचे लोक झोपडपट्ट्यांमध्ये का राहिले असते? पण त्याला माहीतच नाही, समजतच नाही, तर त्याला करायचं काय? त्याला काहीच समजत नाही.